दबाव टाकून गुन्हा दाखल करायला लावला. ही चौकशी चालू आहे. आरोप काय, तर जी साखर त्यावेळेस निर्माण झाली ती विकली आणि त्याचे पैसे भरले नाही. सगळ्याच्या तिथं बँकेत रकमा कुठल्या खात्यात, एकच खातं असतं त्यांचं, स्टेट बँक ऑफ इंडिया, आणि त्याच्यावर त्या संस्थेनं साखर कारखाने कुठलाही असलं तर त्यांनी त्या एकाच खात्यात रकमा भरायच्या असतात. मग बँक त्यांच्या सोयीनं घेत असते. जेवढी साखर विकली तेवढी रक्कम भरलेली आहे, याचे पुरावे आमच्याकडे पण आहेत आणि बँकेकडे पण आहे. आणि आज चौदा वर्ष दरवर्षी बँकेचं ऑडिट होत असतं आणि एखाद्या युनिटनी जर साखर विकली आणि पैसे भरले नाही तर चौदा वर्षात काही बँकेचा ऑडिटर झोपलेला नसतो. हे झोपेतून जागे झालेले नवीन ऑडिटर आपल्याला बघायला मिळत आहेत बिनडिग्रीचे. आणि त्यामुळं एक नेहमी खोटं बोलायची सवय लागली, खोटं वागण्याची सवय लागली. एक वेळ असाच दोन हजार चारला पट्टी बांधून कुठं लागलेलं नव्हतं, कोण जखमी झालेलं नाही, त्याचे व्हिडिओ होते, साक्षी झाल्या देवगावमध्ये, आणि इथं आल्यावर ती पट्टी बांधली आणि पेपरला देऊन खोटं नाटक दाखवून लोकांची सहानुभूती मिळवायचा प्रयत्न झाला. तो एकदा झाला. दरवेळेस नव्याण्णवला सुद्धा पडल्यानंतर नाना आमचे साक्षीदार आहेत, लोकमतचे त्यावेळेस बातमीदार होते, केस केले काळे आहेत, नाना काळे, कोर्टात केस आज निकाल आहे उद्या निकाल आहे. आता वर्तमानपत्राचं काम आहे, शेवटी जे सांगेल ते छापायचं, यांच्या पेपरमध्ये यायचं. बरेच जण मला विचारायचे, मी म्हणलं छापणारेही वकील नाहीत आणि छापायला सांगणारा पण वकील नाही. आणि तुम्ही जर एखाद्या वकिलाला विचारलं तर ते सांगेल की काय आहे काय नसतं, कशी केस चालत असते हायकोर्टाची. आणि शेवटी दूध का दूध पाणी का पाणी झालं. पण चार साडेचार वर्ष त्याच्यावर आशावादी राहून जगायला काय हरकत नाही या विचाराने त्यांनी काढले.
असं दरवेळेस काही ना काही खोटं नाटक. मागं मागच्या एका इलेक्शनमध्ये या आपण ते हातात सगळे सर्रास काढून देतात, मतदार यादीतलं नाव नंबर कुठल्या केंद्रावर आहे. मागच्या ह्याच्यात त्या लॅपटॉपवाल्यांनाच त्यांचे लॅपटॉप फोडले, गावगावच्या लोकांना सांगून काही गावात केलं ते उद्योग आणि त्यांना मारहाण केली, त्यांचे लॅपटॉप फुटले. म्हणजे पराभव दिसत असल्यामुळंच हा उद्योग करायचा आणि दुसरीकडे लक्ष त्याचं वळवण्याचा हा नेहमीचा खोटं नाटक करून ह्या या ग्रस्ताचा प्रयत्न असतो. बँक काय झोपली का? चौदा वर्ष ऑडिट झालेलं आहे बँकेचं आणि आम्ही आता ते इतक्या कोटीचा घोटाळा अगं बघून घेतील ना. मी सहकार मंत्री करतो, आज जा ना बाबा, कुणी अडवलंय? सहकार मंत्री मोकळे आहेत, तिथं येईल त्याची तक्रार घ्यायला मोकळे. हायकोर्टात आम्हालाही हायकोर्ट आहे, आम्ही हायकोर्टात गेलेलो असतो आणि जाणार पण आहोत. आणि जे खोटं नाटक करणार आहेत त्यांच्या विरुद्ध पण आम्ही हायकोर्टात जाणारच आहोत. हे या निमित्तानं आपल्याला तुमच्या माध्यमातून, आपल्याला म्हणजे तुमच्या माध्यमातून ज्यांना कुणाला पाहिजे त्यांना सांगू इच्छितो. शेवट एवढंच मला सांगायचंय की कांगावा करायचा, आक्रस्ताळेपणा करायचा आणि नाही ते संबंध बादरायण संबंध जोडायचा हा प्रयत्न करणार करण्याची पद्धत यांची फार पूर्वीपासून आहे. तर अनेक मी पण अनेक सुसंस्कृत विरोधक बघितले, किंबहुना एकमेव अपवाद सोडला तर सगळे माझे विरोधक राजकारणातले बरं का, हे सुसंस्कृत आहे. भले कमी शिकलेले असते पण खऱ्या अर्थानं ते सुशिक्षित आहे. असे अनेक जण मी पाहिले. पण दोन नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचा आणि स्वतः मात्र पती पतिव्रता असल्यासारखं दाखवायचं. आणि तुमचे मूळ उद्योग काय होते सगळ्या बार्शीकराला माहिती आहे. तिसऱ्या चौथ्या पिढीला हे माहीत झालेलं आहे की तुम्ही काय उद्योग करून पुढे आलेला आहात. तुम्ही काय टाटा बिर्लाच्या घरात जन्म घेतलेला नाही, तुम्ही काय काय उद्योग केले हे दरवेळेस मला सांगायला सुद्धा मला लाज वाटायला लागली. काय आहे बा, काय काय केलं नाही. चोवीस लाल म्हणून कोण फेमस होतं?
बार्शीतल्या पत्रकारांनी छापलेलं आहे चोवीस लाख. कोण होता चोवीस लाख? धान्याचा काळा बाजार, मटका, जुगार, हातभट्टी, काय केलं नाही तुम्ही आणि कुणावर आरोप करता? हे सगळं म्हणजे स्वतः बरबटलेले असताना मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यावर शिंतोडे उडवायचा प्रयत्न करणं हे निदान दोन वेळा आपण लोक प्रतिनिधित्व केलंय अशा व्यक्तीला तरी किमान शोभत नाही. मी कसे का असताना पण या तालुक्याचे आमदार म्हणून दोन टर्म काम केलं, थोडं भान जागेवर ठेवून बोललं वागलं पाहिजे. बेभान झाल्यासारखा वागणं, बेताल वागणं ज्याला म्हणतो आपण, ते काही शोभा देत नाही. आणि इथून पुढे सांगतो की तुम्ही आता अशी जर भाषा वापरली तर मला सुद्धा त्या पातळीवर येऊन भाषा वापरता येते आणि मी वापरल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं सांगतो. दरवेळेस आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही काय साधू संत नाही, आम्ही राजकारणात येतो, आम्ही या गावातच जन्म, गल्लीतलाच जन्म आहे आमचा, पण आम्हालाही सगळे प्रकार माहिती आहेत आता. पण आपल्याला लोकांनी अनेक वेळा अनेक चांगल्या पदावर निवडून दिल्यामुळे कसं वागायचं असतं हे पूर्वसुरींच्या जे लोकप्रतिनिधी होऊन गेले या तालुक्यात त्यांचे संस्कार, त्यांची वागणूक ते पाहता आपल्याला हे शोभा देणार नाही, म्हणून आम्ही जास्तीत जास्त त्या परंपरेप्रमाणे वागायचा प्रयत्न करतो. शंभर टक्के जमतोय का नाही मला माहित नाही मला, पण करतोय. आणि त्यामुळे असा हा जो प्रकार चाललेला आहे आणि आमच्याकडे नाही आहेत का, तुम्ही कशा पद्धतीनं मार्केट यार्डात कारभार केला आहे सगळ्या बार्शीला माहिती आहे. खाजगी बाजार समितीमध्ये कांदा अनुदानाचं काय केलंय, कसं त्याची विल्हेवाट लावली आहे, ती माहिती आमच्याकडे गोळा झालेली आहे. तुमचा जीएसटी आहे, तुमचे इन्कम टॅक्स कशा पद्धतीनं तुम्ही काय काय केलं याची माहिती आमच्याकडे आहे. तुम्ही जाणार तसं आम्ही पण जाणारच आहे, आम्ही काय सोडणार नाही, आमच्याकडेही माहिती आहे भरपूर. त्यामुळं ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या बाबळ्या असते ते लक्षात ठेवून प्रत्येकाने वागलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं. साम टीव्हीला कोणतरी मला वाटतं साम टीव्हीचे प्रतिनिधी आलते, रोहित दादांच्या ह्याच्यावर विचारायला, ते राहिलं बाजूला, गाडी इकडंच घसरती नेहमी. यांनी काय केलंय आणि तुमचा संबंध नाही ना, तुमचा तुमच्या मुलाचा संबंध नाही, मग झोंबायचं कारणच नाही ना. ज्याचा संबंध असेल त्याला रोहित दादाचं वाक्य झोंबेल. ज्याने कुणाची जागिरी गेली आणि फुगिरी राहिली असं काहीतरी मी वाचलं, स्वतःकडे कशाला ओढून घ्यायचं? त्यांनी तर काय कुणाचं नाव घेऊन बोललेलं नाही. पण माझ्या मुलाचा संबंध नाही किंवा माझ्या अमक्या कुणाचा नाही आहे, तुम्ही कोणाला कोण म्हणलंय का? कोणी आरोप तरी केलाय का? कंप्लेंट तरी आहे का तुमच्या मुलाचा संबंध आहे? शिष्टमंडळ भेटलं ते या पद्धतीनं जे कोणी गुंडगिरी करते त्याचा बंदोबस्त पोलीस स्टेशननी केला पाहिजे. हे पोलिसांना त्यांचं कर्तव्य बजावण्याची जाणीव देण्यासाठी शिष्टमंडळ त्या ठिकाणी भेटलं. तुम्हाला झोंबायचं काय कारण आहे उगाच त्याच्यावर लगेच मुलाखत देणं, अमकं करणं. आणि तेच ते जुने म्हणजे एखाद्या त्या म्हण आहे आपली किंवा सवय असते कोणाकोणाला, जनावरात ती मी पाहिलेली आहे सवय. मला घोडे कुत्रे पाळायचा नाद असल्यामुळे मला माहिती आहे ते की बाबा हाडूक पुरायची सवय असते काही, आणि कर्मना गेली की परत ते काढायचं आणि ते चघळत बसायचं. आता ही राजकारणातली ही हाडकं तुम्ही किती दिवस चघळणार? तीच ते विषय परत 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 परत. आणि मग त्याच्यामुळं आम्हाला पण तसं करावं वाटायला लागलं की काय असं वाटायला लागलं भीती की आपण सुद्धा याच्या नादाने असं बोलतो का काय? हे चुकीचं आहे. फक्त एवढेच इशारा देतो, आता जशा भाषेत तुम्ही बोलाल त्याच भाषेत त्याच पातळीला जाऊन उत्तर देण्यात येईल. भ्यायचं तर काय कुणी कुणाला कारण नसतं, आमचाही जन्म इथलाच आहे, एवढंच सांगायचं. हे सांगताना हा विषय आणि मी विधानसभेत काय आपला लोकप्रतिनिधी म्हणून काय बोललो किंवा काय तिथं मंत्री महोदयांकडे वेगळा चंद्रकांत दादांकडे आम्ही आता तो विषय मांडला की जात पडताळणीचं सर्टिफिकेट असल्याशिवाय मुलांना प्रवेश नाही पदवी आणि पदव्युत्तर. त्याही बाबतीत निवेदन दिलंय, मेल केलेले आहे. त्याच्यानंतर त्या समाज कल्याणच्या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो की खूप मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीने हे गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचंही तिथून आता मग कारवाई, मला वाटतं मिस्कर मॅडम आहेत अध्यक्ष, कदम पाटील सदस्य आहेत आणि जाधव नावाचे सचिव आहेत. त्यांचाही आता कामाचा वेग फुलफ्लेज असल्यामुळं ते चांगल्या प्रकारे वाढलेला आहे आणि अनेकांची विद्यार्थ्यांची सोय होत आहे. आपण आलात त्याबद्दल मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आहे म्हणजे माझी नाश्ता.
धन्यवाद.